नमस्कार, News Marathi 24x7च्या बातम्या गावाकडच्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येवता येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. यावेळी ग्रामपंचायत सरपंच रामेश्वर कायंदे यांनी शाळेच्या सुरक्षेच्या दृष्टीने CCTV कॅमेरे भेट दिले. तसेच अंगणवाडीतील मुलांना मान्यवरांच्या हस्ते गणवेश वाटप करण्यात आलाय. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा सानप. राष्ट्रध्वज को सलामी देंगे. सलामी दो. एक साथ ऊंची आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे.
वाशिम जिल्ह्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील श्री संत अमरदास बाबा मंदिर परिसरातील रस्ते जलमय झाले, तर विभागातील इतर परिसर पुराने व्यापला होता. त्यामुळे नागरिकांना प्रवास करण्यासाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. जवळपास 2 तासापर्यंत पडलेल्या त्या पावसामुळे शहरातील काही नागरिकांना दिलासा मिळाला, तर काही भागात अतिवृष्टी झाल्यामुळे पिकाचं सुद्धा नुकसान झाले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
जीवन में.
वाशिम जिल्ह्यातील शिरपूर अंतर्गत भिरा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या पावन पर्वावर शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सीमा देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना अंगीभूत कलेद्वारे सांस्कृतिक कार्यक्रमाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. सर्व उपस्थित मान्यवरांनी या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं असून काही मान्यवरांनी मुलांना रोख पारितोषिक देखील दिलेत. यावेळी परिसरात आनंदाचे, उत्साहाचे आणि अभिमानाचं वातावरण होतंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
वंदे मातरम. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरं वन्दे. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरं वन्दे मातरम्.
सबसे पहले तू है, तेरे बाद हर एक नाम है। तू मेरा आगाज है, तू ही मेरा अंजाम है।
I love my India, ये मेरा India. I love my India, ये मेरा इंडिया. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन.
लोणार तालुक्यातील बीबी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालयामध्ये स्वतंत्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बीबी गावचे सरपंच दीपक गुलमोहर यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूजन केले. यावेळी आसाम रायफल्स सैनिक दीपक काळे आणि समता सैनिक दलाचे कमांडर ब्रह्मानंद वाकोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. यानंतर मानवंदनाही देण्यात आली. यावेळी बीबी येथील बौद्धवाड्यातील सर्व उपासक, गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सदस्य, विद्यार्थी आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी.
दीपक भाऊ काळे यांच्या हस्ते या ध्वजारोहणाचा, राष्ट्रीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडत आहे. तसेच त्यांचे सहकारी वाकोडे साहेब हे ध्वजारोहण त्यांच्या हातात देण्यामध्ये आपलं कार्य पार पाडत आहे. आपला तिरंगा या मानापानाने वरती जात आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. राष्ट्रीय चलो.
सलामी जय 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 जय. भारत माता की जय, वंदे मातरम. भारत माता की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा विजय असो. सर्व महापुरुषांचा विजय असो.
स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून अकोट तालुक्यातील दहीहंडा येथील जय बजरंग मित्र मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला विभागातील युवकांनी भरघोस प्रतिसाद दिला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे उपजिल्हा अध्यक्ष आणि जिल्हा प्रमुख कुलदीप वसू, जीवन खवले, युवा प्रतिष्ठान संस्थापक वैभव जगताप यांच्यासह इतर कार्यकर्तेही उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल गवई यांनी.
त्याला देणार आहे.
ते पक्ष यायचं स्वागत गोविंदा काका करतील.
जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथे आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद आणि राष्ट्रीय बजरंग दल यांच्या सहयोगाने 14 ऑगस्ट रोजी सायंकाळी अखंड भारत संकल्प दिनानिमित्त भव्य मशाल रॅली काढण्यात आली. भारत माता की जय, वंदे मातरम आणि जय हिंदच्या जयघोष करीत रॅलीला सुरुवात करण्यात आली. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेचे मराठवाडा उपाध्यक्ष अविनाश देशमाने यांनी भारताची फाळणीसह विविध मुद्दे उपस्थित केले. यावेळी अविनाश देशमाने, जगन्नाथ शिंदे, पंकज काबरा, राजू केवट यांच्यासह अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विष्णू मगर यांनी. आष्टी पोलिसांनी येणापूर येथील 27 जुलैच्या दुहेरी घरफोडीचा छडा लावत कुख्यात हाऊस ब्रेकर निकेश देवीदास मेश्राम वय 28 वर्ष याला 12 ऑगस्ट रोजी अटक केली. त्याच्याकडून 25,000 रुपये नगदी, चोरीला गेलेले सोने, 2 मोबाईल आणि दुचाकी जप्त करण्यात आली. त्याला न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून हा तपास पोलीस उपनिरीक्षक गोकुलदास मेश्राम करत आहेत. तर ही कार्यवाही SP Nilotpal यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राज अनिल पोचमपल्लीवार यांनी. स्वातंत्र्य दिन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला आणि योगदानाला आदरांजली वाहण्याचा दिवस आणि त्याच दिवशी शेंदुर्णी येथे काही समाजकंटकाकडून नियोजित कट रचून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरील बोटावर हातोड्याने वार करून बोटं तोडण्यात आली. हा सर्व प्रकार CCTVमध्ये कैद झाल्यामुळे या आरोपींवर कुठली कारवाई होती याच्याकडे समाजाचं लक्ष लागून आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी.
आम्ही नाही घाबरत त्या विषयाले.
नाही, आमचा नाही तो समोर एक चहा आहे काकाटीवाला त्याचा आहे.
कागडीवर तो पण लोक आम्हाला त्रास देते, भाऊ आम्हाला दाखव, आम्हाला हे करते.
नाही, तुम्ही घेऊच नका तुमच्या एरियात.
नाही, आम्ही करत बी नाही, देत बी नाही कोणाले, पण तरी
आज त्यांची माणुसकीच्या नात्यानं.
हा पप्पू मुळे कसं आहे आम्ही हा.
काय बोलला त्याप्रमाणे आम्ही 100% कारवाई करणार आहोत. आपली गुन्हा दाखल करायची प्रक्रिया पण चालू आहे आणि त्यानंतर बाकी आमची जे टीम वगैरे झाले रवाना पण केलेली आहे आपण त्या तपासासंदर्भात. गुन्हा दाखल झाल्यानंतर आपण पुढची कारवाई लगेच करतोय.
तुम्ही तो आरोपीला अटक केव्हा करणार?
अटक आपलं प्रोसेस चालू आहे कारवाई समजा तपासाची, ते झाल्यानंतर आपण लगेच कारवाई करून घेऊ सगळं क्लिअर झाल्यानंतर. आणि फक्त मी आता भावांनी जसं जे काय हे केलेलं आहे त्याप्रमाणे आपण आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आहे, घटनेवर सगळा आपला कायदा वगैरे आहे, त्याप्रमाणे फक्त आपण कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा एवढंच मी आपला सर्वांना आवाहन करतो.
साहेब, शेंदुर्णीमध्ये फक्त एकच घडलेली घटना नाही, वारंवार शेंदुर्णीमध्ये ही घटना अशी घडते आहेत. समाजाच्या भावना दुखवल्या जात आहेत किंवा समाजावर अन्याय होतोय.
शेंदुर्णीमध्ये प्रत्येक ठिकाणी कॅमेरे आहे, फक्त महापुरुषाच्या पुतळ्याजवळ कॅमेरा नाही, बाकी इतर ठिकाणी कॅमेरे आहे.
आधी मला वाटतं कॅमेरे आधी काही बसवले
नाही. आम्ही
ते आमच्या
दिलं पहिले त्यांच्या हलगर्जीपणामध्ये हे प्रकरण घडलं की नाही आज जबाबदार कोण
आणि कॅमेरा बसवायचा आम्ही साहेबांना विनंती करून ते कॅमेरे वगैरे काय जिथं असतील आपल्या प्रार्थना
त्यांना गुन्हेगार करा, आमची अशी इच्छा होती त्यामध्ये
काय आपण कॅमेरे बसवून देणार.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने 100 दिवसाची कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम राज्य, जिल्हा तसेच तालुक्या स्तरावर एकूण 12,500 शासकीय कार्यालयामध्ये राबवण्यात आली होती. या मोहिमेमध्ये अमरावती विभागातून अकोट ग्रामीण पोलीस स्थानक हे कार्यालय प्रथम क्रमांकाने निवडण्यात आलं आणि स्थानकाने केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल अकोट ग्रामीण पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक किशोर जुनघरे यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहीचे सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, आमदार रणधीर सावरकर, जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल गवई यांनी. वाशिम जिल्ह्यात सलग चौथ्यांदा ढगफुटी सदृश्य झालेल्या पावसाने रिसोड तालुक्याला झोडपले आहे. सलग 2 ते 3 तास पडलेल्या या ढगफुटी सदृश्य पावसामुळे नदी, नाले आणि रस्ते पूर्णपणे जलमय झाले आहेत. त्यामुळे शेलू खडसे गावासहित इतर गावांचाही संपर्क तुटला आहे. तर या पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकऱ्यांचं शेती उपयोगी साहित्य देखील वाहून गेलंय. या प्रसंगी पिकाचं नुकसान भरपाई मिळेल तेव्हा मिळेल, परंतु तातडीने मदत मिळण्याच्या प्रतीक्षेत इथले शेतकरी आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
पाय घसरतं काय, चपला व्हायची का?
गाडीवाले घ्या, गाडीवाले पडसाल तुम्ही.
अरे हे कशाला लागली इकडे धरायला?
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.